या घटनेमध्ये मंडल कुटुंब होतं. या मंडल कुटुंबामध्ये 3 लेकी होत्या आणि या 3 मुलींचा मृत्यू झालेला आहे. तिन्ही लेकींना उच्च शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभे केले होते. त्याच आमच्या वंशाच्या दिवा आहेत असे अभिमानाने सांगणाऱ्या मंडल कुटुंबात आता आई वडिलांशिवाय कोणीच उरलेलं नाही. असं त्यांच्यासोबत काय घडलेलं आहे आणि या तिन्ही मुलींचा मृत्यू का झालेला आहे हे तुम्ही नक्कीच बघितलं पाहिजे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. चंद्रपूरच्या बाबूपेठ वार्डातील प्रकाश मंडल हे वेस्टर्न कोलफिल्ड्स लिमिटेडमध्ये काम करत होते. त्यांची पत्नी गृहिणी होती. आर्थिक स्थैर्य असल्यामुळे त्यांनी आपल्या तिन्ही लेकींना म्हणजे प्रतिमा, कविता आणि लिपिका यांच्या शिक्षणाकडे विशेष लक्ष दिले. मुलगा नसल्याने त्यांना कधीच त्यांची कमी जाणवली नाही, कारण त्यांचे संपूर्ण जीवन त्यांच्या लेकींना घडवण्यासाठी समर्पित होते. प्रतिमा ही केवळ अभ्यासातच नव्हे तर अध्यापनातही कुशल होती. त्यांचे काका सरदार पटेल महाविद्यालय चंद्रपूर येथे प्राध्यापक होते, तर काकूंनी विज्ञान विषयात पदव्युत्तर शिक्षण घेतले होते आणि त्यानंतर त्यांनी खाजगी शिकवणी सुरू केली होती. मोठी लेक प्रतिमा याच क्लासेसमध्ये शिकायला जायची. कविता आणि लिपिका या दोघी पदवी शिक्षण घेत होत्या. तिन्ही बहिणी हुशार असून त्यांना विज्ञान आणि गणित विषयांची विशेष आवड असायची. नक्की या तिन्ही मुलींचा मृत्यू कसा झाला? घटनेच्या दिवशी म्हणजे बुधवारी प्रकाश मंडल आपल्या कामावर गेले होते. घरी त्यांची पत्नी आणि तिन्ही लेकी होत्या. आता त्या दिवशी महाशिवयात्रा होती. महाशिवरात्रीनिमित्त आई आणि तिन्ही बहिणींनी काकांच्या कुटुंबासोबत मार्कंडा देवी मंदिरात दर्शन घेण्यासाठी त्यांनी जाण्याचा निर्णय घेतला. मात्र कोणालाही कल्पना नव्हती की यात्रा त्यांच्यासाठी शेवटची ठरेल. मग काय झालं पहा की चंद्रपूर गडचिरोली राष्ट्रीय महामार्गावरील जो सावली तालुक्यातील वैनगंगा जी आहे त्या नदीच्या पुलाखाली पाणी होतं आणि यानंतर या तिन्ही मुलींना त्याचा मोह आवरला नाही. त्यांना त्याच्यामध्ये कधी आपण पोहतोय कधी आंघोळ करतोय असं वाटलं. त्यानंतर तिघीही लेकी आंघोळकरिता त्या खोल पाण्यात गेल्या आणि मग खोल पाण्याचा अंदाज न आल्याने दुपारच्या सुमारास तिन्ही बहिणींचा जागीच मृत्यू झाला. आता अनेक लोक शहरातील काय करतात की जेव्हा ते गावाकडे येतात त्यांना असं पाणी दिसतं किंवा नदी दिसते, विहीर दिसते, त्याच्यामध्ये ते अगदी आनंदाने पोहायला जातात. कारण की आपल्याला माहीत आहे की शहरांमध्ये अशा गोष्टी त्यांना करायला मिळत नाहीत. मग शहरातील लोक जेव्हा गावाकडे येतात तेव्हा नदीवर, विहिरीवर अगदी उत्साहाने पोहायला जातात आणि असंच काहीसं यांच्यासोबत सुद्धा घडलेलं आहे. ही बातमी कळताच मंडल कुटुंबावर अक्षरशः दुःखाचा डोंगर कोसळला. ज्या मुलींसाठी त्यांनी आयुष्यभर कष्ट घेतले, त्यांना उच्च शिखरावर पोहोचवण्यासाठी स्वप्ने त्यांनी पाहिली, त्याच मुलींच्या अंत्यसंस्कारासाठी त्यांना पुढे यावे लागले. ही असह्य वेदना त्यांच्यासाठी सहन करणे कठीण झालेलं आहे. त्यामुळे या घटनेनंतर आता आपल्याला समजतं की एखाद्याला पोहणं येणं किती महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर जे लोक शहरातून गावाकडे येतात आणि त्यांना पोहण्याचा मोह आवरत नाही, त्यांनी सुद्धा काळजी घेतली पाहिजे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.